नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉगवर. आज आपण हे बघा करवंदाचं खाय करवंदाच्या जाळीवर आलो आहे karwand खायला. हे तुम्ही पाहू शकता karwand. याला आपल्याकडं ranmevaसुद्धा ओळखला जातो. हे पाहू शकता गोड karwand. हे बघा करवंदाचे झाड आहे, भरपूर karwand आलेत. हे बघू शकता भरपूर झाडं दिसतात इकडं बघा. हे बघा, हे करवंदच karwand आहे ती, मस्त गोड karwand आहे. हे बघा कसलं भारी दिसतंय. हा, इकडं आपण ह्या साईडला जाऊया. हे बघा कच्ची karwand असताना अशी दिसतात, हिरवी लालसर. तसंच आपण ह्या साईडला खाली जाऊया. इकडं पण कच्ची दिसतात, पिकाय नुकतीच सुरुवात झाली. अजून इकडं दिसतंय का बघू आपण. इथं karwand दिसेना झालेत.